ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
शिर्डी आणि शिंगणापूरच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या राहुरी बसस्थानकाच्या कामाचा कालावधी उलटूनही अद्याप राहुरी बसस्थानकाचं काम हे फक्त 25% झालंय. 75% काम बाकी आहे. संबंधित ठेकेदार या कामांमध्ये चालढकलपणा करतोय. तरी संबंधित ठेकेदारांना तात्काळ हे काम प्रगतीपथावरती नेऊन सुरू करावं, अशी मागणी माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी केली आहे. राहुरी बसस्थानकाच्या पुनर्बांधणीचं काम हे सोलापूरचे ठेकेदार अनिल पाटील यांच्या मेसर्स पाटील कन्स्ट्रक्शन कंपनीला देण्यात आलंय. ठेकेदारानं दरानं 3,44,77,744 रुपयांना काम घेतलं आहे. 16 मार्च 2024 रोजी कार्यारंभ आदेश देण्यात आला. कामाची मुदत 18 महिन्यांची होती. 31 ऑगस्ट 2025 रोजी मुदत संपली. त्यास 1.5 महिना उलटून गेलेला असताना प्रत्यक्षात 25%च काम झालंय. राहुरी बसस्थानकाचे पुनर्बांधणीचं काम 13,454 चौरस फूट आहे. त्यापैकी 50% काम झालंय, तेही अर्धवट स्थितीमध्ये आहे. उर्वरित 50% बांधकाम प्लिथ लेव्हलपर्यंत झालं आहे. त्यातही 2 कॉलमचे फक्त खड्डे घेतलेले आहेत. बांधकाम पूर्ण झाल्यावर आतून बाहेरून प्लास्टर, प्लंबिंगचं काम, फरशी, रंगकाम, प्रतीक्षालयाचे भव्य शेड अशी 75% कामं अपुरी आहेत. मुदत संपल्यानंतर ST प्रशासनानं ठेकेदाराला 2 नोटिसा पाठवल्या आहेत, परंतु कामाला वेग आला नाही. ठेकेदारानं तात्पुरत्या बसस्थानकासाठी पत्र्याचं छोटंसं शेड उभारलंय. त्यामध्ये 50 प्रवाशांची बैठक व्यवस्था आहे. गर्दीच्या वेळी बहुतांश प्रवाशांना फ्लॅटच्या बाहेर मोकळ्या जागी ऊन, वारा, पावसामध्येच उभं राहावं लागतंय. पत्र्याच्या छोट्याशा खुराड्यामध्ये वाहतूक नियंत्रकाला दिवस काढण्याची दुर्दैवी वेळ आल्याचे माजी खासदार तनपुरे यांनी म्हटलंय. या ठिकाणी तात्पुरत्या शौचालयाचे पत्रे फुटलेले आहेत. लघुशंकेला 2पेक्षा जास्त माणसं उभी राहू शकत नाही.
त्यामुळे बसस्थानक परिसरात बहुतांश प्रवाशांना उघड्यावरतीच लघुशंका करावी लागते. त्यामुळे महिलांची कुचंबना होते. इथे घाणीचं साम्राज्य झालंय. डासांचा प्रादुर्भाव होऊन प्रवाशांचं आरोग्य धोक्यात आलंय. गैरसुविधांचा त्रास प्रवाशांना सहन करावा लागतोय. प्रशासन याबाबत कधी जागं होणार हा खरा प्रश्न उपस्थित केला जातोय. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राहुरी बसस्थानकासाठी 17 कोटी रुपये मंजूर केले होते. तर तत्कालीन माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं. राहुरी नगर परिषदेच्या माध्यमामधनं सर्व परवानग्या देण्यात आल्या होत्या. बसस्थानकाचे फक्त 25%च काम झालंय. 75% काम अजून बाकी आहे. संबंधित ठेकेदाराला 1.5 वर्षांचा कालावधी बांधकाम पूर्ण करण्यासाठी देण्यात आला होता. मात्र 1.5 वर्षांचा कालावधीमध्ये बसस्थानकाचे फक्त 25%च काम झालंय. त्यामुळे संबंधित ठेकेदाराची निष्क्रियताही चव्हाट्यावर आली आहे.
आणि ह्या कामाचं 2 वर्षापूर्वी सुरुवात झाली आणि हे सगळं काम जे त्यांच्या जे शेड्स आहेत ते पुरं करून त्यातली फरशी बसवणं, रंगकाम करणं, दरवाजे फिट करणं, सगळं काम हे 31 ऑगस्टला पूर्ण होणं अपेक्षित होतं. पण आजची परिस्थिती अशी आहे की 2 वर्षामध्ये 25% काम झालेले नाही आणि त्याचं खापर दुसऱ्यांच्यावर फोडलं जातं. वास्तविक पाहता आर्किटेक्टने त्यांना ड्रॉइंग्स दिली, नगरपालिकेने त्यांना सगळ्या मंजुऱ्या वेळेवरती दिल्या, असं असताना सुद्धा हे काम होत नाही. अतिशय वाईट गोष्ट त्या ठिकाणी. आणि याचा परिणाम विशेष म्हणजे एसटीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा याचं काही पर्वा असं दिसत नाही. इथं जवळजवळ 600 गाड्या एसटीच्या दररोज ये जा करतात आणि 7 ते 8 हजार लोक या स्टँडवरून प्रवास करून जातात. किती त्यांची परिस्थिती वाईट आहे हे आता आपण पाहिलं असेल की याच्यामध्ये सगळे डुकरं फिरतायत, घाणीचं सगळं साम्राज्य झालेलं आहे, कामाचा पत्ता नाही. आणि विशेषतः महिलांच्यासाठी कुठल्याही प्रकारचं शौचालय नसल्यामुळं महिलांचं हे होऊ शकत नाही. पुरुषांनासुद्धा अतिशय वाईट अवस्थेमध्ये त्या ठिकाणी नैसर्गिक याच्यासाठी करावं लागतं. आणि ही अशी जी वाईट गोष्ट आहे, याच्यावर अनेक वेळा एसटीच्या अधिकाऱ्यांना सांगूनही त्याच्यावर काही नाही. आणि ह्या जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याने अख्ख्या महाराष्ट्रातले कॉन्ट्रॅक्ट घेतलेले आहेत आणि कुणाला तर तो सब कॉन्ट्रॅक्ट देतो. काल परवा दिवशी मी त्या कॉन्ट्रॅक्टरला खूप बोललो की असं हे बरोबर नाही, इथं एवढ्या लोकांची किती कुचंबणा होते त्याचा तुम्ही कधी विचार केला आहे का नाही? तर हे लवकरात लवकर करा. इथं सगळ्या डुकरांचं साम्राज्य झालं आहे, तिथं घाणीचं साम्राज्य झालं आहे, लोकांना किती त्रास सहन करावा लागतो. तर या ठिकाणी आता एसटीच्या लोकांनी त्यांना काहीच घेणं देणं दिसत नाही. तिकडं बालाजी मंदिराचं जी जागा आहे जवळजवळ 10 कोटी रुपयाची, तिच्यावर अतिक्रमण होतं. तरी एसटीच्या अनेक जेवढे कंट्रोल झाले, आत्ताचे सुद्धा जे डिस्ट्रिक्ट हे आहेत त्यांनासुद्धा अनेक वेळा सांगून ते अतिक्रमण काढलं जात नाही. एवढी 10 कोटी रुपयाची जमीन एसटीची स्वतःची दुसऱ्याच्या घशात चालली, तिथे अतिक्रमण होत आहे आणि ते ते राहू द्या. पण आज एसटी स्टँडचा हा प्रश्न आहे, हा लवकरात लवकर त्या ठिकाणी होऊन एक 4 महिन्याचा अवधीत आज 25% काम झालेलं आहे, अजून 75% काम शिल्लक आणि ते सगळं काम पुढचं जे फिनिशिंगचं काम आहे त्याला जास्त वेळ लागतो. तर एक 4 महिन्याच्या आत निदान हे काम पुरं होऊन लोकांना या ठिकाणी योग्य त्या सुविधा व्हाव्यात या दृष्टीने आज हे सगळं आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहे त्या ठिकाणी. बस.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.